मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस व्रत करण्याचे नियम. काय करावे, काय करू नये. मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस व्रत करण्याचे नियम. आज आपण पाहतो हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताचे नियम. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याचा फार महत्त्व आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी खूप विशेष असतो. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायणासमवेत लक्ष्मी आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. या दिवशी वैभवलक्ष्मी व्रत किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे नियम. मार्गशीर्ष गुरुवार व्रत सुरुवात सुरुवात क महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून करावी व व्रताचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावे. एक. हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. उपवास करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. दोन. मार्गशीर्ष महिना उपवास करणाऱ्या महिला संपूर्ण माहिती. मार्गशीर्ष महिना मांसाहार करत नाहीत. हा महिना संपूर्ण श्रावण महिन्याप्रमाणेच पाळला जातो. चार. या मार्गशीर्षच्या दिवसामध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रत कथा आवर्जून वाचली जाते. एकूण चार गुरुवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मी व्रत केले जाते. पाच. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. सहा. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुवासिनी महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. सात. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. सात. गुरुवारी अडचण एखाद्या गुरुवारी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपण स्वतः करावा. आठ. व्रताच्या दिवशी वाद वाद भांडणे करू नयेत. बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. नऊ. गुरुवारी पहाटे लवकर उठून पूजा करावी. स्वच्छ वस्त्र परिधान करावे व त्याचा संकल्प करावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. दहा. त्या त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावले अवश्य काढावीत. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. अकरा. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, एक रुपया देऊन हळदीकुंकू द्यावे.
बारा. प्रत्येक गुरुवारी सकाळी उठल्यावर दरवाजाच्या दरवाजाला आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. तेरा. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन न विसरता करावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे घराकडे आकर्षित होते. चौदा. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुवारी महिला केस धुवत नाहीत तेव्हा आपण बुधवारी केस धुवू शकतो. गुरुवारी महिलांनी केस धुवू नयेत. जर का तुम्हाला अडचण असेल आणि गुरुवारी जर का तुमच्या पिरियडचा अडचणीचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही गुरुवारी केस धुवून मग व्रतपूजा करू शकता. पंधरा. गुरुवारच्या व्रताच्या दिवशी पूजा पाठ करताना महिलांनी काळे वस्त्र परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी देखील काळे वस्त्र घालून उद्यापन करू नये. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.